किनी गावासाठी खासदार dhairyasheel mane यांनी भरघोस निधी देऊन किनी गावाला भरघोस असं सहकार्य केलं. विकास कामासाठी त्यांनी मोठा निधी दहा लाख नागरिक सुविधासाठी, स्थानिक देवस्थानासाठी पन्नास लाख रुपये, परत नागरिक सुविधासाठी दहा लाख रुपये आणि जलजीवन मिशनसाठी एक कोटी रुपये आणि जलसर जलसर तलाव तलावासाठी दोन कोटी पंचवीस लाख रुपये. किनीला जोडणारे बहादुले ते तळसंदे या रस्त्यासाठी सात कोटी रुपये आणि लाटवडे ते वटार, बाजूले वटार यासाठी दहा कोटी रुपये असा भरघोस निधी दिला. त्याबद्दल dhairyasheel mane यांचे किनी गावातर्फे हार्दिक हार्दिक आभार.
देशहितासाठी मोदी सरकार, धैर्यशील मानेच आपला खासदार.